नमस्कार, मी श्रवण पाटील, न्यूज झिरो फोर महाराष्ट्रामध्ये प्रेक्षकांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
हा भैया भाऊ काय भैया भाऊ चला भैया भाऊ गाणं ऐकसूत ना आपण.
आज खारेगाव कळवा येथे
दोन मिनिटं दोन मिनिटं.
संघर्ष प्रस्तुत खानदेश महोत्सव दोन हजार सव्वीस आयोजन करण्यात आलेले आणि आयोजक राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते व समाजसेवक अभिजित पवार यांनी आयोजित हा कार्यक्रम केलेला आहे आणि सचित कुमावत प्रस्तुत या कार्यक्रमाची सुरुवात खारेगाव कळवा नाईन्टी फीट रोड येथे सुरुवात झालेली आहे आणि आज आम्ही तुम्हाला हे न्यूज झिरो फोर महाराष्ट्राच्या माध्यमातून लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत.
हा भैया त्यामध्ये भैया भाऊ मुकला बी मस्त सापडले आमले. चार वरीस म्हणा बापरे. लिवदा पण बटा गाणं वाजाडून पहिले जास्त नाचे तरी काय.
तुम्ही बघू शकतात
थांबा थांबा, त्या ई लागेल गाणं लागणार वाटते की राहणार.
अभिजित पवार पर आयोजक राष्ट्रीय राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अधिकृत उमेदवार व राष्ट्रवादीचे समाजसेवक खारेगाव कळवा विभागातील कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी हजारोच्या संख्येने उपस्थिती लावलेली आहे.
दादा आलं का? चला गाणं एक जण कोणीतरी कोऑर्डिनेट करा साऊंडवाल्यांशी आणि दादाचं कोणतं गाणं आहे ते एक मिनिट बघून घ्या. चला तर मंडळी,
आज आम्ही तुम्हाला न्यूज झिरो फोर महाराष्ट्राच्या माध्यमातून लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत.
आज खानदेशी भाषा इतकी फेमस होई की इतकी हिट होई की की आता मोठा मोठा हिरोसले बी हे आणि जर का समजा अहो खानदेश महोत्सव बडा कलाकार ही घ्या, सगळ्यात पहिले होणार नाना पाटेकर साहेब.
तुम्ही बघू शकता खानदेश महोत्सवाचे मोठे आयोजन इथं करण्यात आलेले आहे. नाईन्टी
<laughs> भलता भारी वाटी राही ना भो, भलता मजा ना वाटी राही ना. कडवाले सन भलता भारी वाटा तुमले सगळ्यातले भेटीसन मन भरी येल शे. हा भलता भारी वाटा ना. आणि आता आपले खानदेशी भाषणा टंका हाव जग दुनिया मा वाजी राहणार. बोला जय खानदेश. संघर्ष संघर्ष आयोजित खानदेश महोत्सव मा तुम्ही सगळ्या लोक इथला बटा इथली संख्या मा स्वागत शे दादासाहेब. आपल्या लाडक्या साहेबांचं इथं आगमन झालेलं आहे. आव्हाड साहेबांचं जोरदार टाळ्यांनी आपण साहेबांचं या ठिकाणी स्वागत करत आहे. आपल्या संघर्ष आयोजित खानदेश महोत्सवामध्ये
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नेते व आमदार माजी मंत्री माननीय जितेंद्र आव्हाड यांच्या
साहेबांचं या ठिकाणी आगमन झाले. सर्वांनी जोरदार टाळ्यांनी माननीय साहेबांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
उपस्थिती लागलेली आहे आणि कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे
दोन शब्द आपण शुभेच्छावर बोलावे दादा.
तुम्हा कोणाचाच जास्त वेळ घेत नाही.
आमदार जितेंद्र आव्हाड यांनी आज या कार्यक्रमाला उपस्थिती लावलेली आहे.
तुम्ही ज्या कार्यक्रमासाठी आले आहात त्याचा आनंद घ्या.
त्यांचे आगमन झालेलं आहे आणि
फक्त तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या दोन हजार सव्वीसच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि ह्या कार्यक्रमाचं औचित्य साधून मी काय बोलणार आहे आपल्या लक्षात आलंच असेल, आलंय ना?
हो
तर मत कोणाला द्यायचं हे मी वेगळं सांगायला नको. तुमची निशाणी काय? तुमची निशाणी काय? जरा एका आवाजात बोला ना.
येतंय. तुम्ही काय फक्त बघायला आलेत की काय कार्यक्रम? तुम्हाला माझ्याविषयी, माझ्या पक्षाविषयी, माझ्या नेत्याविषयी, माझ्या निशाणीविषयी काही प्रेम नाही का? आहे ना? तर मग तुम्ही तुम्ही कुठल्या एरियातले आला आहात मला माहित नाही. आता संपूर्ण कळव्यातलाच खानदेशी इथे जमा झालेला आहेत कुमावतला बघायला. त्याच्यामुळे खानदेश ओरिजिनल मी पण खानदेशातला आहे. माझ्या आईचं गाव दोंडाईचं आहे आणि मला खानदेशातलं सर्वात जास्त काय आवडतं तर शेवया, हाताने केलेल्या शेवया, दूध आणि पुरणपोळी ह्याच्यासारखी टेस्टी दुसरं काहीच नसतं. आणि ठेचा तर आहेच आपला, ठेचा आणि भाकरी. तेव्हा अधिक न बोलता, तुम्ही विटाव्यात असेल तरी तुतारी आहे, खारेगावात असेल तरी तुतारी आहे आणि पारसिकमध्ये असाल तरी तुतारी आहे. पारसिकचा तुतारीवाला कुठे गेला? अभिजित कुठे गेला? प्रचारात आहे. जाऊ द्या, सगळे उमेदवार प्रचारात आहे. त्या प्रचारकांचा म्हणजे जे उमेदवार आहे त्यांचा मेन प्रचारक इथे आहे. तेव्हा माझं फक्त ऐका, तुतारीला मत द्या आणि माझे हात मजबूत करा. माझे हात मजबूत करण्यासाठी हात जोडतोय, एवढीच या ठिकाणी विनंती करतो. तुम्हाला परत एकदा दोन हजार सव्वीसच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.